अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी, सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये राहण्यासाठी घरामध्ये असे कोणते उपाय करावेत हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येक घरातील गृहिणींनी आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी, घरातील नकारात्मकता जावी यासाठी आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये व्हावा यासाठी हे उपाय आवर्जून करावेत. सर्व स्त्रिया सर्वात जास्त वेळ घराचा केंद्रबिंदू म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आपण घालवत असतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी आपले जे स्वयंपाकघर आहे ते स्वच्छ पुसून क्लीन करूनच झोपावे. स्वच्छ स्वयंपाकघरामध्ये नकारात्मकता राहत नाही. दुसऱ्या दिवशी उठून स्वयंपाकघरात आल्यावरती काम करायलाही प्रसन्न वाटतं. स्वयंपाकघर अस्तव्यस्त पडलं असेल, सिंकमध्ये खरकटी भांडी पडलेली असेल तर अशा वेळी काय होतं की स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा आई वास करत नाही आणि तिथे नेहमी धनधान्याची कमतरताही भासत राहते. जेव्हा तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा येत असेल किंवा उदास वाटत असेल तेव्हा काय करा, एका मातीच्या पंतीमध्ये 2 भीमसेनी कापूरच्या वड्या आणि त्याच्यामध्ये 2 अख्ख्या लवंगा घेऊन त्या दररोज प्रज्वलित करायच्या आहेत. यामुळे स्वयंपाकघरातील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते. हा उपाय तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. हा उपाय करताना खिडक्या, दरवाजे उघडे ठेवायचे आहेत, जेणेकरून स्वयंपाकघरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती निघून जाईल. ओम अन्नपूर्णाय नमः म्हणत तुम्ही जर स्वयंपाक केला तर अन्नपूर्णेची विशेष कृपा तुमच्यावरती राहते आणि केलेला स्वयंपाक रुचकर तर बनेलच, पण त्याचसोबत सात्विकता देखील वाढेल. तुम्हाला शक्य असेल तर दर शुक्रवारी अन्नपूर्णा मातेची स्वयंपाक घरामध्ये स्थापना करून विधिवत पद्धतीने पूजा करावी. स्वयंपाकघराच्या भिंतीवरती स्वस्तिक हे शुभ चिन्ह काढावे. दर शुक्रवारी जर तुम्हाला ही पूजा करणं शक्य नसेल तर किमान तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी तरी ही पूजा आवर्जून करावी. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी भासणार नाही. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये येत असतात. त्यामुळे घराचा परिसर, अंगण नेहमी स्वच्छ सुशोभित ठेवावे. छोटी का होईना पण रांगोळी काढावी. आपल्या घरासमोर तुळशी वृंदावन असते. तुळशी माता आपल्या घरामध्ये नकारात्मकता येऊच देत नाही. आपल्या घरामध्ये येणारी सर्व संकट, विघ्न ती स्वतःमध्ये सामावून घेते. म्हणून तुळशी वृंदावन छोटं का होईना पण प्रत्येकाच्या घरासमोर असावं.
आपल्या घरातील सर्वात मुख्य आणि महत्त्वाचे स्थान कोणतं आहे तर ते म्हणजे देवघर. देवघरामधील देवांची नित्य देवपूजा आपल्याकडून व्हायला हवी. त्यामुळे आपली इष्ट देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. आपल्या कुटुंबाभोवती एक संरक्षण कवच तयार होते. ज्यांना देवपूजा करण्यासाठी अजिबातच वेळ नाही किंवा देवपूजेचा कंटाळा आहे, बघा बरेच लोक वर्किंग असतात त्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही, त्यांनी कोरडी देवपूजा करावी. आता कोरडी देवपूजा कशी करावी याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती आधी शेअर केलेलाच आहे, तो तुम्ही नक्की पहा आणि त्या पद्धतीने देवपूजा करा. कोरडी देवपूजा कशी करावी याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केला आहे, तो नक्की पहा आणि त्या पद्धतीने का होईना पण देवपूजा करा. बऱ्याच जणांना वेळ अजिबातच नसतो किंवा देवपूजा करण्याची एवढी आवड नसते, इंटरेस्ट नसतो किंवा वर्किंगमुळे वेळ नसतो. तर अशा वेळी तुम्ही ही कोरडी देवपूजा 2च मिनिटात होणारी जी आहे ती तुम्ही करा. यानेही तुमच्यावरती देव प्रसन्न होतात, तुमच्यावरती देवांचा आशीर्वाद, कृपा सदैव बनून राहते, तुमच्या घराला कसल्याही प्रकारचा दोष राहत नाही. आणि ही जी कोरडी देवपूजा आहे ती कशा पद्धतीने करावी याची जी लिंक आहे ती मी कमेंटमध्ये पिन करते आणि या व्हिडिओच्या खाली तुम्हाला ती लिंक शो होईल. ज्यांनी हा व्हिडिओ आत्तापर्यंत पाहिला नसेल त्यांनी क्लिक करून नक्की पहा की कोरडी देवपूजा नक्की कशी करतात. घरात कितीही शो वाढवणाऱ्या वस्तू आणल्या पण जर तुम्ही देवपूजाच केली नाही तर तुम्हाला घरामध्ये अजिबातच प्रसन्न, सकारात्मकता, फ्रेश वाटणार नाही. तुम्ही असं करून बघा, तुमच्या घराला तुम्ही खूप डेकोरेट करा पण जर तुम्ही देवपूजाच जर केली नाही तर तुमच्या घरामध्ये अजिबात प्रसन्नता, सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी, फ्रेशनेस तुम्हाला अजिबात वाटणार नाही. नित्य देवपूजा केल्याने घरामध्ये एक वेगळंच सकारात्मक वातावरण तयार होतं. तुमच्या मनाला एक ऊर्जा, प्रसन्नता मिळते. या देवी शक्तीमुळे घरामध्ये सर्वांना त्यांचा लाभ होत असतो. संपूर्ण सृष्टीला प्रकाशमय करणारी ऊर्जा ही आपल्या घरामध्ये यायलाच हवी. मानवाला मिळालेली सर्वात मोठी देणगी आहे ऊर्जेचं मूळ स्रोत म्हणजे सूर्यप्रकाश. या सूर्यप्रकाशामुळे वसुंधरेला खरीखुरी ऊर्जा मिळते. आपण सकाळी उठलं की आपल्या घराचे दरवाजे, खिडक्या उघड्या कराव्यात, जेणेकरून तो सूर्यप्रकाश घरात आला पाहिजे. सूर्यप्रकाशात उभं राहण्यापेक्षा सूर्यप्रकाशात चालणं आणि श्रम करणं दुप्पट फायदेशीर असतं. म्हणूनच स्वयंपाकघराची जी दिशा आहे ती पूर्वेला असावी. ती दिशा सर्वोत्तम मानली जाते, कारण स्त्रियांचा बराच वेळ स्वयंपाकघरात जात असतो आणि तिथूनच आपल्याला सूर्यप्रकाश मिळत असतो. हा सूर्यप्रकाश मानवासाठी सहजतेने आरोग्यदायी जीवन प्रदान करतो. घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहावी यासाठी स्त्रियांनी नेहमी अंघोळ करूनच स्वयंपाक करावा, कारण जसं तन तसं मन आणि जसं मन तसं अन्न. त्यामुळे अंघोळीशिवाय कधीही स्वयंपाक करू नये.
अर्थातच काही लेडीज वर्किंग असल्यामुळे त्या काय करतात की घाईघाईमध्ये सर्व पटकन उरकतात, म्हणजे बिना अंघोळीचा पटकन स्वयंपाक करतात. पण ज्यांना वेळ आहे त्यांनी तरी असे नियम आपल्याला पाळायलाच हवे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहील. अंघोळ न करता स्वयंपाक केला तर काय होतं की घरामध्ये नकारात्मकता वाढते. हीच नकारात्मकता अन्नामध्ये उतरते आणि यामुळे घरामध्ये वादविवाद होणं, भांडणं, घरात सर्व सुरळीत असतं पण एक नकारात्मक वातावरण घरात असते, कधीच प्रसन्न वाटत नाही आणि याचाच परिणाम संपूर्ण कुटुंबावर होत असतो. कुठलीही गोष्ट सतत केली ना की त्याची आपल्याला सवय होते. नवीन गोष्टी, चांगल्या सवयी आयुष्यात स्वीकारायला हव्यात आणि या गोष्टीमुळे आपलं जे आयुष्य आहे ते सकारात्मक होत असतं. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये हे छोटे छोटे बदल करावेत. स्वच्छता ही चांगली सवय आहे जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. तो आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. शरीराच्या स्वच्छतेसोबतच आपल्या घराची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. घर म्हटलं की पसारा हा होणारच, पण पसारा म्हटलं की नकारात्मकता वाढत असते. त्यामुळे वेळोवेळी हा पसारा आवरणं, घराची स्वच्छता करत राहणं हे गरजेचं असतं. जिथे आपण काम करतो, मुलांच्या स्टडी रूम आणि आणखी ज्या काही रूम आपल्या आहेत या वेळोवेळी आवराव्या. बऱ्याच जणांना शांत झोप लागत नाही. पसारा न आवरल्यामुळे ही नकारात्मकता वाढते आणि नीट झोप लागत नाही, अनिद्रेचा त्रास तुम्हाला होत राहतो. बऱ्याच वेळा मुलांचा अभ्यास करण्यात अजिबात इंटरेस्ट नसतो, त्यांना अभ्यासच करावासा वाटत नाही. त्यांच्या रूममध्ये पसारा असेल, धूळ असेल, यामुळे काय होतं की निगेटिव्हिटी होते त्या ठिकाणी असते आणि ती त्यामुळे काय होतं की मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागतच नाही. त्यामुळे मुलांनाही तुम्ही सवय लावायची आहे की त्यांचं सामान त्यांनी स्वतः आवरून ठेवावं. ते स्कूल कॉलेजला गेल्यानंतर त्यांच्या आईने त्यांची रूम आवरून ठेवावी, म्हणजे ज्यावेळी मुलं घरी येतील ना त्यावेळी त्यांना फ्रेश वाटेल आणि ते स्टडी करतील. मुलांच्या रूममध्ये तुम्ही मोटिवेशनल सेंटेन्स बोर्ड लिहून ठेवू शकता किंवा यामुळे काय होतं की मुलं मोटिवेटेड होतात, ते स्टडी करतात, त्यांची छान प्रगती होते. बघा, सकारात्मकता आपोआप येत नाही, ती आणावी लागते. तुम्हीही तुमच्या मुलांच्या रूममध्ये हिरवी झाडे ठेवू शकता, मोरपीस ठेवू शकता. मोरपीस निगेटिव्हिटी दूर करत असते. मोरपिसाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. मोरपिसामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचे गुणधर्म असतात. लहान मुलांची नजर काढण्यासाठी देखील मोरपीस वापरले जातात. असे दोन दोन मोरपीस तुम्ही प्रत्येक खोलीमध्ये ठेवा. त्याचप्रमाणे राधाकृष्णांची मूर्ती किंवा फोटो पती पत्नीच्या खोलीमध्ये ठेवून त्यावरती दोन मोरपीस लावावे. याने त्या पती पत्नीमध्ये प्रेम वाढते आणि नात्यामध्ये गोडवा राहतो असे म्हटले जाते. घराची शोभा वाढवण्यासाठी, लक्ष्मी टिकून राहण्यासाठी घरात काही रोपं असावी. हिरवीगार रोपं घराला, मनाला प्रसन्न करतात.
त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार काही रोपं घरामध्ये असावी. घर छोटं असो मोठं असो, झाडं लावायला कोणाला आवडत नाही. आपल्या घराच्या आजूबाजूला, बाल्कनीमध्ये, घरामध्ये, अंगणात आपण बरीचशी झाडे लावतो, त्यांची केअर करतो. वास्तुशास्त्रानुसार अशी बरेच झाडे आहेत की जे आपण आपल्या घरामध्ये लावावीत, ज्यामुळे प्रसन्नता, फ्रेशनेस, काल्मनेस आणि लक्ष्मी त्या ठिकाणी टिकून राहते. तर ती झाडे कोणते आहेत यावरती तुम्हाला यूट्यूबला अनेक व्हिडिओ मिळतील आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तशी कमेंट करा, त्यावरती मी व्हिडिओ नक्की बनवेल. आपल्या घरातील नकारात्मकता खेचून घेण्यासाठी आणि देवी लक्ष्मीचे भाव असणारे जे काही खडे मीठ असतं त्या मिठाला आपल्या घरामध्ये स्थान असावं. घराच्या सुख समृद्धीसाठी आपण बरेच उपाय करत असतो. काही उपाय टॉयलेट बाथरूममध्येही केले जातात, तिथेही खूप नकारात्मकता असते. खडे मीठ ही अशी वस्तू आहे जी आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे. खडे मिठासोबत तुम्ही तुरटीचाही वापर त्या ठिकाणी करू शकता. एका वाटीमध्ये तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्यावरती 5 ते 6 लवंगा ठेवून ते तुम्हाला हॉलमध्ये ठेवायचं आहे. आणि ज्यावेळी हे मीठ पिवळं पडतं किंवा त्याला पाणी सुटायला लागतं तेव्हा हे मीठ तुम्हाला सिंकमध्ये प्रवाहित करायचं आहे. आणि ज्या लवंगा तुम्ही त्या मिठावरती ठेवल्या होत्या त्या लवंगामुळे देवी लक्ष्मी त्या लवंगाकडे अट्रॅक्ट होते आणि आपल्या घरामध्ये तिचा वास सदैव राहतो. आणि ज्यावेळी तुम्ही हे मीठ प्रवाहित कराल त्यावेळी तुम्हाला या लवंगाही टाकून द्यायच्या आहेत. अतिशय प्रभावी उपाय आहे हा. उपाय कोणत्याही शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही करा आणि या उपायासाठी फक्त खडे मीठच वापरायचे आहे. आपल्या स्वयंपाकातलं जे छोटं मीठ आपण भाज्यांना वापरतो ते आपल्याला वापरायचं नाही. खडे मीठ तुम्हाला कुठल्याही किराणाच्या शॉपमध्ये मिळेल. खडे मीठ हे काचेच्या बरणीतच ठेवावं, कारण काचेचा जो संबंध आहे तो शुक्र ग्रहाशी आहे आणि लक्ष्मी स्वरूप मीठ हे नेहमी काचेच्या बरणीतच ठेवावे. हा उपाय करण्यासाठी काचेची किंवा सिरॅमिकची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. हे मीठ आणि लवंग हे फक्त तुम्हाला हॉलमध्येच ठेवायचं आहे. हे असं ठेवायचं आहे की घरात येणाऱ्या व्यक्तीला त्यामध्ये आपण काय ठेवले हे दिसलं नाही पाहिजे. आणि हे जे खडे मीठ आहे ते त्याचं काम करत राहतं, नकारात्मकता शोषत राहतं आणि जी लवंग आहे त्या देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतात आणि त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. आणि प्रत्येक रूममध्ये तुम्ही काचेच्या वाटीमध्ये थोडं थोडं खडे मीठ भरून ते कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये ठेवू शकता, बाथरूममध्येही ठेवा. आणि ज्यावेळी ते मीठ थोडंसं पिवळं पडायला लागेल किंवा त्याला पाणी सुटायला लागेल त्यावेळी ते तुम्ही सिंकमध्ये प्रवाहित करून त्यावेळी नवीन मीठ भरून तुम्हाला परत ठेवायचं आहे. आणि हो, खडे मीठ आणि लवंगा हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे तो फक्त आणि फक्त तुम्हाला हॉलमध्येच करायचा आहे. इतर रूममध्ये तुम्ही फक्त खडे मीठ ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, आपल्या घरातील नकारात्मक शक्ती बाहेर निघून जावी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सदैव राहावी, माता लक्ष्मी आपल्या घरात अट्रॅक्ट व्हावी किंवा माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या घरावरती कायम राहावा.
इष्टदेवतेची कृपा व्हावी, आपल्या घराभोवती संरक्षण कवच तयार व्हावं आणि आपल्या घरातल्यांची प्रगती व्हावी, यासाठी प्रत्येक गृहिणीने हे उपाय करायलाच हवे. तर तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.